माणुसकी हा माझा मूळ धर्म आहे.
माणुसकी हा माझा मूळ धर्म आहे.
पीडितांच्या व गरजूंच्या
पीडितांच्या व गरजूंच्या
जीवनात आनंद फुलवणे
जीवनात आनंद फुलवणे
हीच माणुसकीची खरी शिकवण आहे,
हीच माणुसकीची खरी शिकवण आहे,
अशी माझी श्रद्धा आहे.
अशी माझी श्रद्धा आहे.
अवयवदानामुळे गरजू रुग्णांच्या जीवनात आनंद फुलवणे
अवयवदानामुळे गरजू रुग्णांच्या जीवनात आनंद फुलवणे शक्य होते.
शक्य होते. तसेच मृत्यूपंथाला लागलेल्या
तसेच मृत्यूपंथाला लागलेल्या
व्यक्तीला नवा जन्म देता येतो.
व्यक्तीला नवा जन्म देता येतो.
त्यामुळे हे सर्वात मोठे
त्यामुळे हे सर्वात मोठे पुण्यकर्म आहे,
पुण्यकर्म आहे, यावर माझा विश्वास आहे.
यावर माझा विश्वास आहे.
मी प्रतिज्ञा करीत आहे की
मी प्रतिज्ञा करीत आहे की माझ्या शरीरात जे जे अवयव आहे
माझ्या शरीरात जे जे अवयव आहे ते दुसऱ्याच्या मान जीवनात आनंद फुलवू शकतील
ते दुसऱ्याच्या जीवनात आनंद फुलवू शकतील.
अशा अवयवांवर माणुसकीचा पहिला हक्क
अशा अवयवांवर माणुसकीचा पहिला हक्क व अधिकार असेल.
व अधिकार असेल. माझ्या अवयवांचा
माझ्या अवयवांचा
अशा माणुसकीच्या पुण्यकर्मासाठी उपयोग होईल
अशा माणुसकीच्या पुण्यकर्मासाठी उपयोग होईल
असा माझा आग्रह आहे.
असा माझा आग्रह आहे.
माझ्या पुढील पिढ्यांनी
माझ्या पुढील पिढ्यांनी
या आग्रहाचा मान राखावा
या आग्रहाचा मान राखावा म्हणून मी त्यांना
म्हणून मी त्यांना सतत स्मरण देत राहीन
सतत स्मरण देत राहील
आणि पुढील पिढ्यांवर असेच संस्कार घडावेत
आणि पुढील पिढ्यांवर असे संस्कार घडावेत
यासाठी मी प्रयत्नशील राहील.
यासाठी मी प्रयत्नशील राहील.
एक साथ हाथ नीचे.